नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की इंदू मिलच्या स्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप मोठं स्मारक होणार आहे आणि त्या स्मारकामध्ये 450 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी लागणार आहे. त्या पुतळ्याचं काम गाझियाबाद इथे Ram Sutar इंटरनॅशनल आर्ट्समध्ये चालू आहे ऑलरेडी आणि त्यांचे जे डायरेक्टर आहेत मिस्टर anil sutar आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्या पुतळ्याचं कशा पद्धतीचं काम सुरू आहे, किती वेळ लागेल, कसा त्याचा हे आहे, ते सगळी माहिती आपल्याला सुतार साहेब देतीलच. सुतारजी नमस्कार, स्वागत आहे आपलं संविधान वार्तामध्ये.
नमस्कार.
तर हे जे इंदू मिलमध्ये जो पुतळा आहे तो असा भव्यदिव्य पुतळा आपण तयार करत आहे, तर त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आम्हाला कळेल का सर?
संपूर्ण माहिती म्हणजे असं की हा जगातला सगळ्यात मोठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होणार आहे आपल्या इंडियामध्ये आणि आपण आपल्या भारतामध्येच तयार करतो आहोत आणि स्पेशली आमच्या गाझियाबादच्या वर्कशॉपमध्ये. तर 350 फुटाचा हा पुतळा यायचा पहिले आम्ही 3 फूटचा मॉडेल बनवला, 9 फुटाचा बनवला आणि त्याच्यानंतर आता आपण 350 फुटाचा सुरू केलेला आहे पुतळा. याचं जे 350 फुटाचा पुतळा आहे आणि खाली 100 फुटाचं त्याचा बेस आहे त्याचा, ज्याच्यामध्ये म्युझियम असणार आहे.
बेस. हो.
तर आता रिसेंटली आम्ही त्याचं कास्टिंग सुरू केलेलं आहे, म्हणजे मागच्या महिन्यापासून. आणि साधारण 80 तुकडे ऑलरेडी कास्ट झाले, म्हणजे एक बूट जो आहे त्याचं 20 फुटापर्यंतचा 10-15 फुटाचा पार्ट कास्टिंग झालंय.
तयार.
आता वेल्डिंग सुरू होणार त्याची. आणि टोटल याला साधारण 2 वर्ष लागतील. कारण काय, याचं स्ट्रक्चर जे आहे ते साधारण 6,500 टन मधलं स्टीलचं स्ट्रक्चर आहे जे बांधले जाणार आणि त्याचं जे ब्रॉन्झचा पार्ट आहे तो साधारण 875 टन ब्रॉन्झ लागणार त्याच्यामध्ये.
क्या बात.
आणि आम्ही त्याचं काम सुरू केलेलं आहे आणि जसं जसं होत जाईल, साईटवर काम होत जाईल, आम्ही ते ब्रॉन्झचे तुकडे म्हणजे बुटाचा पार्ट, त्याचा वरचा पार्ट असं आम्ही इथे पाठवत जाऊ आणि जसं स्टील स्ट्रक्चर लागेल त्याच्यावर आम्ही तो ब्रॉन्झचा पार्ट लावत जाऊ.
ओके. तर आताच सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटजी यांनी तुमच्याकडे येऊन त्याची पाहणी केलेली आहे. ते पाहणी करताना त्यांचं एकंदरीत काय मत होतं?
He was happy.
He was very happy. आणि काय झालं म्हणजे त्यांनी कधी असं म्हणजे प्रोसेस बघितला नव्हता. पण आमच्या इथे कास्टिंग पण सुरू होतं. त्या आंबेडकर साहेबांचे जे पुतळ्याचे तुकडे होते त्याचं होत होतं.
पुतळे.
शिवाय दुसरा एक पुतळा सुरू होता ज्याच्यामध्ये त्यांना प्रोसेस सांगितली की कसं बांधले जातं, कसं वेल्डिंग केलं जातं, परत किती फूट झालं की मग किती पार्ट कापून आम्ही तिथे डिस्पॅच करतो आणि कसा याच्यामध्ये टाइम लागतो.
हा हा हा
म्हणजे दोन वेळेस आपण वेल्डिंग करतो. पहिला एक वेळेस वेल्डिंग केलं, मग परत त्याला कापलं, मग साईटवर परत वेल्डिंग करायचं. म्हणजे ते अलाइनमेंट चांगली येईल आणि तुकडे प्रॉपरली बसतील आणि त्याच्यामध्ये कुठे असे जॉईंट दिसणार नाही. तर त्या प्रोसेसमध्ये काय मोठा प्रोसेस आहे ते त्यांना सगळं समजून सांगितलं आणि त्यांच्याही लक्षात आलं की म्हणजे साधा पुतळा नाहीये, 350 फुटाचा म्हणजे 875 टन ब्रॉन्झ लागणं, त्याच्यामध्ये 7,000-6,500 टन स्टील लागणं, ते पूर्ण स्ट्रक्चर होणं, त्याच्यामध्ये मुंबईचा पाऊस म्हणजे 3-4 महिने त्याच्यात प्रत्येक वर्षी, तर त्याला वेळ लागणार आहे. आणि आता असे कामांमध्ये घाई करून चालत नाही, कारण काय आपल्याला रिस्क नाही घ्यायची पहिली गोष्ट म्हणजे, आणि चांगलं काम व्हायला पाहिजे.
चालत नाही.
आता इतका वेळ गेलाय तर आता आपल्यामुळे नाही गेला तो, काही कारणामुळे जे पण वेळ झाला काही हरकत नाही, पण आपल्याला चांगला पुतळा करायचा आहे, मजबूत पुतळा करायचा आहे आणि उभा राहील आणि खूप सुंदर दिसेल, आमची एवढी अपेक्षा आहे आणि होईल ते चांगलं.
बरं, आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय सल्लागार Ram Sutar इंटरनॅशनल आर्ट्सचे राजेंद्र जाधव साहेब आहेत. त्या दिवशी ते सम्राट न्यूजपेपरमध्ये आपला फोटो आला होता आणि तुमचा, बाबांचा सोबत हर्षदजी कांबळे होते, संजय शिरसाटजी होते आणि डॉक्टर राजेंद्र जाधव पण होते. तर डॉक्टर जाधव साहेब, काय वाटतं तुम्हाला त्या दिवशी जे शिरसाट साहेब आले होते तर काय म्हटलं?
सरकारच्या वतीने, दोन्ही सरकारच्या वतीने याच्यामध्ये हॅपी वाटतं. आणि कसं आहे की जे अगोदरच्या सरकारने जे काही रूल आणि रेग्युलेशन करून त्याच्यावर जे वेगवेगळे बदल सुचवले, त्याच्यात बदल झाले आणि त्याचे मिनिट्स त्यांनी दाखवण्यात आले. आणि मिनिट दाखवल्यामुळे ते कशा कशा टप्प्यामध्ये कोण कोण येऊन गेलं आणि मग किती लोकांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि रिलेटेड अथॉरिटीनी किती गेलं, अगदी सुलेखा कुंभारेपासून तर गवईपासून तर सगळीच मंडळी आहेत, आंबेडकर फॅमिली आहे. हा, म्हणजे आनंदराजजी आहेत किंवा भीमरावजी आहेत किंवा आठवलेजी आहेत, सगळीच मंडळी आपली देशातली ज्या पद्धतीने बाबासाहेबांवर प्रेम करणारी जी मंडळी आहे, सगळीच्या सगळी मंडळी येऊन गेल्यामुळं त्या स्टुडिओला बऱ्याच जणांनी, वेगवेगळ्या पत्रकारांनी भेट दिली आहेत, वेगवेगळे हे केलेलं आहे. तर ह्याच्यावर मला असं वाटतं की सुतारांनी मन लावून ज्या पद्धतीनं ते कंकाल आतापर्यंत भारतामध्ये आणि आशिया देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शिल्प करणारी दुसरी कोणतं दुसरं माझ्या ऐकिवात नाहीये. कारण काम केल्यानंतर ते टिकावं, शेकडो वर्ष टिकावं. हे उदाहरण आज वल्लभभाई पटेलांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांनी जे सुतार म्हणजे सुतारजींचं जे काम आहे, जी 100 फुटापेक्षा जास्ती जी असलेली तलवार आहे, किंवा ते वेगवेगळ्या पद्धतीचे जे पुतळे आहेत, मग आसामला असू द्या, केरळ म्हणजे हैदराबादला असू द्या किंवा आणखी देशभरातले, त्याची कामं 450 गांधी बनवले जे जगभर लागलेले आहेत. आज आपणाला सुतार हा एक ब्रँड आहे. का ब्रँड आहे की 75 वर्ष आम्हाला आनंद आहे की 75 वर्षापूर्वी केलेलं काम जे जे जेनी आपल्यासाठी स्टुडंट कक्षेमधलं जे ठेवलंय ते उद्या आम्ही पाहणार आहोत. त्या ठिकाणी त्या शिल्पाला पुन्हा विचारलं जात आहोत. कोण? स्वतः राम सुतारजी जाणार आहे. म्हणजे 25 वर्षाचे असताना आणि 75 वर्षाचे शिल्प, हे 25 वर्षाचे असताना ते बनवलं आणि ते 75 वर्षाने हे 25 वर्षाचेच आहेत.
<laughs>
असा गमतीचा भाग. आणि त्यांचे पुत्र, त्यांचे चिरंजीव अनिल सुतारजी. आता अनिल सुतारजींचं हे सर्कल, त्यांच्यावर टीकात्मक किंवा त्यांच्या जो दृष्टिकोन, एक आर्किटेक्ट माणसाला कोणता दृष्टिकोन असतो तो सांगावा लागत नाही.
अगदी बरोबर.
आणि अमेरिकेसारख्या देशात सोडून बाबांच्या पावावर पाय पडून आज त्यांना 4 दशकाचा अनुभव आहे. आणि 4 दशकाचा अनुभव टीकात्मक दृष्टिकोनातून कुणी जरी काय करायचं म्हटलं तर 4 दशकाचा अनुभव खूप मोठा असतो.
अगदी बरोबर.
बाबांचा 7 दशकाचा आहे, पण त्याचा 4 दशकाचा आणि 4 दशकाच्या कार्यक्रम याच्यामध्ये जे जे काम केलं ते इम्प्लिमेंटेशन अनिलजींनीच केलंय. कारण बाबांनी त्या त्या ठिकाणी जाऊन काम काम पण आता देखील दिवसभरामध्ये गेल्यानंतर त्यांची दिनचर्या अशी आहे, गेल्यानंतर ते थोडा थांबतात, काही तिथे थोडासा विरंगुळा घ्यायच्या अगोदर थोडासा म्हणजे क्ले मध्ये म्हणजे मातीमध्ये आज देखील ते काम करतात आणि रोज करतात.
Great great great.
कारण रोज मातीमध्ये काम करायला त्यांना वर त्यांचं असं त्यांना ती इतकी बारीक आहे की त्यांच्या माती मळलेल्या मातीला इथं हात कोणी लावला, कारण त्यांचं जे हा ते अनाटॉमी, चेहऱ्याचं जे अनाटॉमी आहे ती बाबांचंच क्रिएशन आहे.
<laughs> कळतं.
आणि ते त्याचबरोबर अनिलजींचं पण तसंच आहे. कारण जसं गुरूंकडून शिष्याकडे येतं तर वडिलांकडून त्यांच्याकडे आलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या पुढचं काम जे समीरजी करत आहेत, कारण समीरजी हे दोघांपेक्षा एक्सपर्ट होतील असं आम्ही भविष्यात म्हणू. दोघांना कॉम्पिटिटर. मी एक दादांनी ज्या पद्धतीने 6 वर्षापूर्वी एक कागद दिला, कुठल्या छोट्या मोठ्या कामासाठी काय नाही, आम्हाला काही नाही अपेक्षा आहे, पण आंतरराष्ट्रीय सल्लागार की कॉर्डिनेटर जे काही दिलं ते त्या कागदाला महत्व नाहीये. आमचं जे प्रेम आहे, अटॅचमेंट आहे. खरं सांगायचं म्हणजे मला सौभाग्य वाटतं, माझं स्वप्न होतं की गुलजार, मी अनेक वर्ष गुलजारजींना भेटतो. मागच्या एक्झिबिशनच्या वेळी त्यांना बोलावलं होतं आम्ही. तर मला असं वाटलं की मुंबईत कोण व्यक्ती मोठी आहे, तर आम्हाला अमिताभ बच्चनजी पेक्षा, शाहरुख खानजींच्या पेक्षा आम्हाला ती गुलजारजी आवडती भेटायला, असं मी सांगितलं.
आणि मग त्या पद्धतीनं आता दोघांची भेट, ऐतिहासिक भेट उद्या होणार आहे.
क्या बात है.
त्याचबरोबर भविष्यामध्ये खास मीराताईजींचं, म्हणजे आंबेडकर परिवाराच्या वतीने तर मीराताईंची आणि राम सुतारांची, कारण बघा मीराताई असतील नसतील, ते आंबेडकर कुटुंब चिरकाल राहणार आहे. सुतार असतील नसतील, पण तो पुतळा कायमस्वरूपी राहणार आहे. आम्हीच लोक राहणार नाही आहोत, म्हणून आमच्या आठवणीसाठी आपणच प्रयत्न करायचा असं आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी की आम्हाला सौभाग्य आहे यांच्याशी थोडंसं कॉर्डिनेशन करायला. आज ह्या वास्तूमध्ये आपण जे आहोत, ह्या वास्तूचे कर्ते धर्ते रतन टाटा, त्या रतन टाटाजींनी आमची पाठ थोपटली, त्यांनी आम्हाला बुके दिला आणि त्यांचा स्पर्श आम्हाला वारंवार लाभला, सहवास लाभला, हे आमचं सौभाग्य आहे.
क्या बात. लाभला. ग्रेट.
सुदैवाने काही गोष्टी होतात आणि काही दुर्दैव म्हटलं जातं. रघुनाथ माशेलकर ही फार मोठी व्यक्ती, भारतात अशी व्यक्ती आहे की रिलायन्स मध्ये आणि टाटामध्ये डायरेक्टर असलेला एकमेव माणूस आहे भारतातला. आणि रमेश म्हणजेच रघुनाथ माशेलकर आणि रतन टाटा हे जिवलग मित्र. आणि म्हणून 5 वर्षापूर्वी रतन टाटांना आम्ही डॉक्टर कोटणीसांचा पुरस्कार द्यायचं ठरवलं. टाटांनी होकार म्हटला, पण तब्येतीच्या मानाने म्हणाले तुम्ही पब्लिक मध्ये येऊ शकत नाही आणि त्या पद्धतीनं ते राहिलं. पण काही गोष्टी अशा आहेत की टाटांचं पत्र आलं, ते पत्र आज आमच्याकडे आहे की तुमचा पुरस्कार स्वीकारतो, पण माझी तब्येत ठीक नसल्यानंतर मी बाहेर येऊ शकत नाही, आपण घरी या. पुरस्कार ही छोटी गोष्ट आहे, पण ज्या पुरस्काराचं नाव होतं डॉक्टर कोटणीस आंतरराष्ट्रीय दोन्ही देशाच्या वतीने, कारण टाटांचं 40% जास्त काम चीनमध्ये आदान प्रदान बिझनेस आहे. आणि टाटांचं जे चीनमध्ये कळलं नाव तेव्हा एक वेगळ्या पद्धतीने हे होतं. पण काही गोष्टी अशा आहेत की आपण त्याच्यावर सकारात्मक ऊर्जा घ्यायची. आणि डॉक्टर माशेलकरांनी सगळ्यात मोठं जो अचिव्हमेंट काय असेल तर टाटा ज्या दिवशी गेले त्या दिवशी रतन टाटा गेल्यामुळं माशेलकर रडून दुःख व्यक्त करून, राजेंद्र मी तुमच्याशी माफी मागतो, आपण त्यांना जे काही केलं
हो हो देऊ शकलो नाही.
नाही, आपण कमी पडलो, मी कमी पडलो, ही माफी.
आपण बरोबर.
म्हटलं सर आपण काय म्हणताय, कारण ह्या चंद्रशेखरजींना सांगून आपण आज तो पुरस्कार महत्वाचा नाहीये, पण त्या भावना आणि आज देखील विषय हे आहे. आणि म्हणून या वास्तूमध्ये आज माझं सौभाग्य आहे की मी अनेक जवळजवळ 16-17 प्रोग्राम या ठिकाणी केलेले आहेत. आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांना भेटली 3 माणसं येऊन इथे जेव्हा प्रोग्राम केला, टाइम्स ऑफ इंडियापासून जगभर पब्लिश झाली, त्या दुवा बाबासाहेबांना भेटलेल्या ठिकाणी बाबासाहेबांची पण आवडीचं ठिकाण होतं या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचं काम करणारे Ram Sutar आणि anil sutar त्यांचा परिवार इथे येतो, ते माझ्यासाठी खूप मोठं आहे. कारण आम्ही थोडस काम करायला तोच सल्ला म्हणायचा, तेच कॉर्डिनेशन म्हणायचं. धन्यवाद.
Thank you, thank you doctor. मी विनोद कांबळे, मुख्य संपादक, Sanvidhan Varta, ताज हॉटेल, कुलाबा, मुंबई.